नेहा कुलकर्णी राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महाशिवरात्रीचा आज देशभरात उत्साह. प्रयागराज इथल्या महाकुंभ मेळ्याची आज सांगता. दिल्लीतल्या आम आदमी पार्टीच्या सरकारच्या मद्यविक्री धोरणामुळे सरकारी तिजोरीचा दोन हजार कोटी रुपयांचा तोटा झाल्याचा कॅगचा ठपका. आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत विजेतेपदासाठी विदर्भ आणि केरळ यांच्यात लढत सुरू. महाशिवरात्रीचा सण आज देशभरात उत्साहात साजरा होत आहे. MAHARASHTRAत देखील महाशिवरात्रीचा उत्साह आहे. भगवान शिवाचं स्वरूप असलेल्या एकूण बारा ज्योतिर्लिंगांपैकी पुण्यातलं भीमाशंकर, नाशिकमधलं त्र्यंबकेश्वर, वेरूळचं घृष्णेश्वर, हिंगोलीमधलं औंढा नागनाथ आणि बीड जिल्ह्यातल्या परळी इथलं वैद्यनाथ अशी पाच ज्योतिर्लिंग MAHARASHTRAत आहेत. आज महाशिवरात्री उत्सव साजरा करण्यासाठी सर्व मंदिरं आकर्षक रोषणाई आणि फुलांच्या सजावटीनं सजली आहेत. महाशिवरात्रीनिमित्त भजन, कीर्तन, पूजा, महाअभिषेक असे विविध धार्मिक कार्यक्रम ठिकठिकाणी आयोजित केले जात आहेत. महाशिवरात्रीनिमित्त झारखंडमध्ये बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या देवघर इथल्या बाबा वैद्यनाथ धाममध्ये भगवान शिवाची भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. संपूर्ण देवघर शहराला रोषणाई आणि सजावटीने सजवण्यात आलं आहे. श्रीलंकेतल्या शिवमंदिरांमध्ये, विशेषतः पंचईश्वरम मंदिरांमध्ये महाशिवरात्री साजरी केली जात आहे. शिवरात्रीनिमित्त पूजा करण्यासाठी श्रीलंकेतल्या मंदिरांच्या व्यवस्थापनानं विशेष व्यवस्था केली आहे. श्रीलंकेचे राष्ट्रपती अनुरा कुमार दिसनायके यांनी श्रीलंकेतल्या हिंदू समुदायाला महाशिवरात्रीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महाशिवरात्रीनिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. भगवान महादेवाचे आशीर्वाद सर्व नागरिकांवर राहावेत आणि देश प्रगतीच्या मार्गावर पुढे जात राहावा अशी कामना राष्ट्रपतींनी समाजमाध्यमावर आपल्या संदेशात व्यक्त केली आहे. महाशिवरात्रीचा सण आत्मनि आत्मनिरीक्षण आणि आध्यात्मिक चेतनेचं प्रतीक असून लोकांना ज्ञान, संयम आणि करुणेच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देत असल्याचं उपराष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलंय. भगवान शंकराचा हा सण सर्व देशवासियांना समृद्धी आणि चांगले आरोग्य देईल अशी शुभेच्छा प्रधानमंत्र्यांनी दिल्या आहेत. MAHARASHTRAचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी देखील महाशिवरात्रीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. जगातला सर्वात मोठा आध्यात्मिक आणि सांस्कृतिक मेळावा मानला जाणाऱ्या महाकुंभाचा समारोप आज महाशिवरात्रीच्या दिवशी होत आहे. एकशे चव्वेचाळीस वर्षातून एकदाच येणाऱ्या या पर्वानिमित्त गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन पवित्र नद्यांच्या संगमावर प्रयागराज इथं करोडो भाविकांनी स्नानाचा लाभ घेतला. पौष पौर्णिमेला सुरू झालेला हा महाकुंभमेळा जगाच्या कानाकोपऱ्यातल्या लोकांसाठी आकर्षण ठरला आहे. सुमारे साडेपासष्ट कोटी भाविकांनी महाकुंभात स्नान केल्याचा प्रशासनाचा अंदाज आहे.
महाकुंभ पर्वात देशाचे सांस्कृतिक बंध दृढ करण्यात प्रसारभारतीनं महत्त्वाची भूमिका बजावली असल्याचं प्रसारभारतीचे अध्यक्ष नवनीत सेहगल यांनी म्हटलं आहे. या पर्वाचे सर्व अठ्ठेचाळीस दिवस चाललेल्या कुंभवाणी वाहिनीमार्फत आकाशवाणीने करोडो लोकांशी संपर्क साधला असं ते म्हणाले.
इस विशेष चैनल कुंभवाणी ने अड़तालीस दिनों की एक छोटी सी यात्रा के दौरान बहुत लोगों को छुआ है. आकाशवाणी सभी से जुड़ा रहा है, आम आदमी से लेकर हमारे जो वहाँ महात्मा गण थे, हमारे जो वहाँ अखाड़े आए, हमारे यहाँ वहाँ जो संत जन आए, उन सब से आकाशवाणी जुड़ा रहा है. भारतीय संस्कृति को जन जन तक पहुँचाने में आकाशवाणी की एक प्रमुख भूमिका रही है.
देशाची सार्वजनिक प्रसारण व्यवस्था म्हणून आकाशवाणीने या उत्सवात चोख कामगिरी बजावली असं प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी म्हणाले. कुंभवाणीमार्फत कमीत कमी वेळात अधिकाधिक लोकांपर्यंत पोचण्याच्या आकाशवाणीच्या कामगिरीबद्दल महासंचालक प्रज्ञा पालीवाल गौर यांनी प्रशंसा केली. या महामेळाव्यासाठी प्रशासकीय सुरक आणि सुरक्षा यंत्रणा सज्ज होत्या. भारतीय रेल्वेनं देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविकांसाठी जादा गाड्यांची व्यवस्था केली. आज सकाळी नऊ वाजेपर्यंत प्रयागराजमधल्या विविध स्थानकांवरून मिळून एकशे पंधरा गाड्या रवाना झाल्या. या गाड्यांमधून सहा लाखापेक्षा जास्त भाविकांनी प्रवास केला असं रेल्वे मंत्रालयानं सांगितलं. आज दिवसभरात सुमारे साडेतीनशे गाड्या सोडण्यात येतील. काल तीनशे चौदा गाड्यांमधून चौदा लाखापेक्षा जास्त भाविक रवाना झाले. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव आणि रेल्वे मंडळाचे अध्यक्ष सतीश कुमार रेल्वे व्यवस्थापनावर सतत लक्ष ठेवून आहेत. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या एकूण सदस्य संख्येत गेल्या डिसेंबरमध्ये सोळा लाखाची भर पडली. ही सुमारे नऊ पूर्णांक सात दशांश टक्के वाढ आहे. केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्रालयानं जाहीर केलेली आकडेवारी सांगते की नवीन सदस्यांपैकी चार लाख पंच्याऐंशी हजार सदस्य अठरा ते पंचवीस वर्ष वयोगटातले आहेत. किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत आतापर्यंत दहा लाख कोटी रुपयांहून अधिक कर्ज वितरित करण्यात आली असून त्याचा फायदा सात कोटी बहात्तर लाख शेतकऱ्यांना झाला आहे, अशी माहिती केंद्रीय अर्थमंत्रालयानं दिली आहे. किसान क्रेडिट कार्ड खात्यांतर्गत दोन हजार चौदामध्ये असलेल्या सव्वा चार लाख कोटी रुपयांवरून वाढून ती डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये दुप्पट म्हणजे दहा लाख कोटी रुपयांपेक्षा अधिक झाली आहे. MUMBI त होऊ घातलेल्या वेव्ज अर्थात वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिटमध्ये ट्रेलर मेकिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. व्हिडिओ संपादन, चित्रपट निर्मिती याची आवड असणाऱ्यांसाठी ही स्पर्धा आहे. यात कमीत कमी अठरा वर्षांवर्ष अठरा वर्ष वयाचे स्पर्धक भाग घेऊ शकतात. ट्रेलर पाठवण्याची मुदत एकतीस मार्चपर्यंत आहे. World audio visual entertainment summit MUMBI त एक ते चार मे या कालावधीत होणार आहे. जगभरातल्या माध्यम आणि मनोरंजन उद्योगाचं लक्ष भारताकडे वेधणं हे या समिटचं उद्दिष्ट आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBai AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBAI त आयोजित वेव्ज दोन हजार पंचवीस. ॲनिमेशन, गेमिंग, ई स्पोर्ट, कॉमिक्स, चित्रपट यांसह अनेक क्षेत्रांमधील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ waves India dot O R G.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. दिल्लीतल्या आम आदमी पार्टीच्या सरकारनं राबवलेल्या मद्य धोरणामुळे सरकारी तिजोरीतील दोन हजार कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचं कॅगच्या अहवालात म्हटलं आहे. नव्यानं स्थापन झालेल्या भाजपा सरकारनं दिल्ली विधानसभेत काल कॅगचा अहवाल मांडला. आप सरकारनं राबवलेल्या या धोरणात अनेक त्रुटी आढळून आल्या आहेत. मद्य धोरणामुळे आप सरकारवर टीकेची झोड उठली होती. यामुळे आम आदमी पार्टीचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्याचं सांगितलं जात आहे. पंजाबमधल्या लुधियाना पश्चिम विधानसभा मतदारसंघातल्या पोटनिवडणुकीसाठी आम आदमी पार्टीने राज्यसभेचे खासदार संजय अरोरा यांना उमेदवारी दिली आहे. अरोरा हे दोन हजार बावीसपासून राज्यसभेचे सदस्य आहेत. लुधियाना पश्चिमचे आपचे आमदार गुरप्रीत बस्सी गोगी यांचं गेल्या महिन्यात निधन झाल्यामुळे ही जागा रिक्त झाली आहे. भारताचा आफ्रिकेबाबतचा दृष्टिकोन हा चीनप्रमाणे शोषणाचा नसून तो परस्पर हिताच्या भागीदारीवर आधारलेला असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी म्हटलं आहे. ते जपान भारत आफ्रिका व्यवसाय उद्योग व्यवसाय मंचाच्या कार्यक्रमात व्याख्यान देताना ते दूरस्थ पद्धतीने बोलत होते. भारत आणि जपानमध्ये परस्पर पूरक क्षमता असून त्यांच्या उपयोगानं हे दोन्ही देश आफ्रिकेच्या शाश्वत आणि सर्वसमावेशक विकासाला चालना देऊ शकतात, असं ते म्हणाले. परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री पबित्र मार्गरिटा येत्या शुक्रवारपासून नऊ दिवस दक्षिण अमेरिकेतल्या चार देशांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. प्रथम ते उरुग्वेमध्ये नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष यमांडू ओर्सी यांच्या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहतील. बहामा आणि बार्बाडोसमध्ये ते उभयपक्षी सहकार्यावर उच्चपदस्थांची भेट घेतील. गेल्या नोव्हेंबरमध्ये गयानामध्ये झालेल्या भारत कॅरिकॉम शिखर परिषदेत या देशांबरोबर झालेल्या चर्चेतल्या मुद्द्यांवर ते भारताचे प्रतिनिधी म्हणून चर्चा करतील. बार्बाडोसमध्ये तिथला सर्वोच्च नागरी सन्मान फ्रीडम ऑफ बार्बाडोस ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वतीनं स्वीकारतील. देशांतर्गत क्रिकेट स्पर्धेतली सर्वात प्रतिष्ठित रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या विजेतेपदासाठी माजी विजेता विदर्भ आणि केरळ यांच्यातल्या अंतिम सामन्याला आज सुरुवात झाली. नागपूर इथं सुरू असलेल्या या सामन्यात केरळनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला. त्यानंतर पहिल्या सत्राच्या खेळात केरळनं केवळ चोवीस धावांमध्येच विदर्भाचे आघाडीचे तीन फलंदाज तंबूत धाडले. मात्र त्यानंतर दानिश आणि करुण नायर यांनी शतकी भागीदारी करत विदर्भाचा डाव सावरला. उपांत्य फेरीच्या सामन्यात दोन वेळच्या विजेत्या विदर्भानं MUMBAI ला नमवत अंतिम फेरी गाठली, तर केरळनं गुजरातविरोधात पहिल्या डावातल्या आघाडीच्या जोरावर अंतिम फेरीत प्रवेश केला.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. महाशिवरात्रीचा आज देशभरात उत्साह. प्रयागराज इथल्या महाकुंभमेळ्याची आज सांगता. दिल्लीतल्या आम आदमी पार्टीच्या सरकारच्या मद्यविक्री धोरणामुळे सरकारी तिजोरीचा दोन हजार कोटी रुपयांचा तोटा झाल्याचा कॅगचा ठपका. आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत विजेतेपदासाठी विदर्भ आणि केरळ यांच्यात लढत सुरू. याबरोबर आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. दुपारी तीन वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.